Hi everyone, welcome back to my new vlog video. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे भाईंदर येथे ड्राय fish बघण्यासाठी. मित्रांनो, असंच कंटिन्यू व्हिडिओ बघा. तर बघूया आज काय मार्केटमध्ये कुठले कुठले व्हरायटीचे Fish आलेले आहेत आणि त्यांचं काय काय रेट आहे ते तर सगळे तुमच्या स तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला बघूया आपण काय काय व्हरायटीचे Fish आले ते. आणि हो मित्रांनो, जर व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा मित्रांनो, इथे खेकडे पण आहे. स्टार्टिंगलाच खेकडे आहेत. हे बघा, इथून स्टार्ट होत आहे मार्केट आणि मार्केट स्टार्ट होता होतच खेकड्यांचं मार्केट आहे. हे कसे दिले दादा? हे कसे दिलेत? कसे दिले? सातशे रुपये सांगतात मित्रांनो. ते बारा पीस खेकडे आहेत. ते बघा, सुकी मासळी पण भेटते. वाटे लावून ठेवलेले आहेत सुके मच्छीचे. हे मावशी वगैरे बसलेले आहेत, लाईनीत आहेत. तर चला आपण पुढे काय काय ते बघूया. बाबू दादा, हे कसे किती आहे? बारा चौदाशे रुपये आहे. बारा पीस आहेत बघा. मोठी मोठी साईज आहे. हे बघा,
नोट दिली ती पाचशे.
हे बघा, फुल साईज, मोठे मोठे. कितीचा किती किती साईज आहे ही? हे बघा, केवढा मोठा Fish आहे. खेकडा आहे मित्रांनो. कसं दिला?
अरे भाऊ, चावला ना वाटला रे.
आता चावला असता मित्रांनो मला. हे हे पूर्ण पाटी साडेतीन हजार आहे. किती पीस आहेत ते?
सात पीस आहे मोठे.
किती किलो असतील सगळे? पाच किलोचे असतील मित्रांनो.
पाच किलो.
साडेतीन हजार सांगतायत. आणि
बाराशे.
हे बाराशेला बारा पीस, हे पंधराशेला पंधरा पीस. बारा पीस आहेत ना पंधराशेला? हे पंधराशेचे किती पीस आहेत?
सात आठ.
आठ पीस आहेत मित्रांनो, पण मोठी साईज आहे. आणि ती साईज कितीला आहे?
ही जास्त आहे, साडेतीन हजार.
किती?
पाच हजार.
पाच हजार. आणि असं सुट्टे नाही विकणार?
ते विकणार.
हे कितीला पडणार?
एक नाही रे, सर्वच देतात.
सर्वच देणार. पाच हजाराची फुल पाटी आहे, दहा किलोचे असतील मित्रांनो. हे बघा मित्रांनो, गावठी कोंबडे पण इथे भेटतात. हे बघा, फुल मोठे मोठे गावठी कोंबडे आहेत. हे बघा, मसाले वगैरे पण भेटतात इथे. खोबऱ्याच्या वाट्या आहेत, लसूण वगैरे आहे. हा कसा वाटा आहे मावशी? चारशे रुपयाला. किती, एक किलो असेल का दोन किलो? एक दीड किलो असेल. दीड किलो आहे चारशे रुपयाला. कर्दी ते पण चारशे रुपये आहे.
ती पण चारशे.
ते पण एक किलोच्या आसपास असेल मित्रांनो. इथे बघा मावशी बसलेले आहेत.
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये आणि हे
किलो. ते चारशे रुपये.
चारशे रुपये किलो. हे किती बसते के किलोमध्ये?
सात सात पीस.
हां, सात पीस बसणार ना? मी घेतो हा जाताना, मला घ्यायचे. किती दिली मावशी? पाचशेला. किती किलो आहे? तीन किलोचे आहे. हे बघा, फ्रेश जवला एकदम आणि एकदम व्हाईट आहे मस्तपैकी. आणि हे, हे sukhi macchi कशी दिली?
काय ते आठशे रुपये.
हे काय याचं नाव?
टेंडली टेंडली
टेंडले आहे मित्रांनो, आठशे रुपयाला आहे. किती, दोन किलो असतील का? तीन किलोचे आहेत, आठशे रुपयाला. हे कशी दिली मावशी वाटा? वाटा कसा दिला?
सगळे आता हे करते ना.
बाराशेचा वाटा आहे. तीन किलो असतील ना? किती तरी? हे किती किलोचं आहे? बाराशेची ना? बाराशेला तीन किलो आहे मित्रांनो. हे बघा बोंबील आहे. ते बोंबील कसं आहे पूर्ण? किती किलो असतील? वजन नाही केलं मित्र, तरी पण दोन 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 एक किलो असतील. बाराशेला ना? बाराशेला सांगते मावशी. हे मावशीकडे. हे बघा मांदेली आहे मित्रांनो. मांदेली कशी सुकी? काय पूर्ण ना? किती किलो आहे? दोन अडीच किलो असतील काय?
आम्ही किलो मेजर.
हे बघा वाटा आहे मित्रांनो, किलोवर नाही देत, एवढा मोठा वाटा आहे, तरी अडीच तीन किलो असतीलच ना. कर्दीचा वाटा आहे बघा मित्रांनो, केवढा मोठा आहे. मावशी केवढी मोठी आहे, तेवढा मोठा वाटा आहे. तर हा कसा दिला? कसा दिला पूर्ण? पंधराशेला पूर्ण आहे बघा. चार पाच किलोच्या आसपास असतील तरी पण अंदाजे. पण हे बघा पंधराशे रुपयाला दिला आहे. वाकटे आहे मित्रांनो, पाचशे रुपयाचा आहे पूर्ण, दोन किलोच्या आसपास असेल पाचशे रुपयाला. हे बघा जाड साईजचे बोंबील आहे मित्रांनो. हे बघा एवढी मोठी फुल पाटी आहे, कमीत कमी पाच किलोच्या आसपास आहे. कितीला आहे त्या? काय रेट आहे पूर्ण टोटल? हां, चारशे रुपये शेकडा आहेत मित्रांनो, म्हणजे चारशे रुपये शंभर पीस येतील. आणि पूर्ण जर एवढं पाहिजे असतील तर हे बघा एवढे पूर्ण बावीसशे रुपयाला देणार मित्रांनो. मावशी मार्केट किती वाजता सकाळी उघडवता उघडता? सकाळी तीन वाजता चालू होतं. आणि किती वाजेपर्यंत चालू असतं? दहा वाजेपर्यंत असतं. ते बघा मावशींकडे फि सुकी Fish आहेत पूर्ण, सुकी मासळी असते त्यांची डेली डेली असतं. डेली या इथं पूर्ण मोठं सुकी मा मार्केट आहे, सुकी मासळी. आणि मोठं मार्केट पण आहे ना इथे एक पोलीस चौकीच्या इथे मोठं मार्केट आहे. हे बघा इथे सगळे पूर्ण आहेत. हे डेली मार्केट आहे आपलं भाईंदर ईस्टला, भाईंदर वेस्टला आहे ना, स्टेशनच्या बाहेरच आहे भाईंदर वेस्टला. हे बघा, हे बघा मित्रांनो इथं बांगडे आहेत. मावशी बांगडे कसे दिले ताई ते?
शंभर रुपयाला वाटा.
चार
चार आहेत शंभर रुपयाचे सुकलेले बांगडे आहेत मित्रांनो, सुकवलेले. या मावशीकडे आहेत बघा सुकवलेले बांगडे चार, शंभर रुपयाला दिले त्यांनी. कोलंबी आहे ना?
कोळंबी आहे.
कोलंबी आहेत मित्रांनो. कितीचा वाटा आहे?
तीनशे रुपयाचा वाटा आहे.
तीनशे रुपये वाटा आहे बघा मित्रांनो. एवढा मोठा आहे, एक किलोच्या आसपास, एक किलो असतील पूर्ण. मांदेली कशी दिला वाटा?
पूर्ण वाटा तीनशे रुपये.
हे बघा तीनशे रुपयाला पूर्ण वाटा दिलाय. हा पूर्ण अख्खा वाटा आहे ना, पूर्ण तीनशे रुपयाचा आहे. कमीत कमी दोन किलोच्या आसपास असतील मित्रांनो. हे बघा जाड बोंबील आहेत मित्रांनो. कसा शेकडा आहे काय पूर्ण वाटा देतात?
शेकड्यावरती पण देतो.
शेकडा कितीला?
हे तीनशे रुपये.
हे तीनशे रुपये शेकडा आहे मित्रांनो. आणि पूर्ण वाटा असला तर पूर्ण हा वाटा पाचशे सहाशे ना, एक फिक्स रेट सांग, लोक येतील घ्यायला मग तुझ्याकडे.
हा तर पाचशे सहाशेचा वाटा. सहाशे रुपये.
हे बघ हा पूर्ण वाटा आहे ना सहाशे रुपयाला आहे पूर्ण वाटा मित्रांनो. कमीत कमी तीन चार किलोच्या आसपास असतील. हे बघा छोटे बारीक बोंबील आहेत, स्मॉल साईज आहेत. तर याचा पूर्ण वाटा आहे. हा कितीला आहे?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपयाला. तीनशेपर्यंत देतील आपल्याला, भाव केला तर करून देतात कमी जास्त. हा कमीत कमी एक किलो असेल ना? एक किलो आहे. या या मावशीकडे घ्यायला. Thank. हे बघ इथं वाटा लावला छोटा मित्रांनो. कसा आहे बोंबील? हे किती पूर्ण? हां सहाशे रुपयाला आहे.
पूर्ण सहाशे रुपये
किती किलो असतील?
किलो वजन आहे ते शेकडे.
शेकड्यावर आहे. सहाशे रुपये शेकडा आहे मित्रांनो बोंबील.
सहाशे रुपये शेकडा नाही आहे.
हे किती आहेत पण मग?
हे तीनशे आहे, तीन शेकडा आहे.
तीन शेकडा आहेत मित्रांनो. तर सहाशेला दोनशे रुपये शेकडा देत आहेत.
दोनशे रुपये,
हे बघा सुकी कोती मासे आहेत मित्रांनो. हा कसा वाटा दिला पूर्ण?
दोनशे रुपये दीडशेला दे.
दोनशेचा वाटा आहे, पूर्ण दीडशे रुपयाला देणार. sukhi macchi कुठली? कोतली माशी आहे.
कोती कोती.
कोतकी कोतकी काय बोलतायत आपल्याला बोलता पण येत नाही मित्रांनो. हे बघ वाकटीचा वाटा आहे मित्रांनो मोठा. कितीला आहे हा वाटा? हा कसा आहे पूर्ण वाटा?
अहो पूर्ण वाटा बाराशे रुपये.
हा हा बाराशे रुपयाचा. किती किलो असतील?
माहित ना घे काय जोखिले.
पाच एक किलोच्या वरती असतील मित्रांनो. वाकटे आहेत, बाराशे रुपयाला सांगतायत. सहा किलो आहे, सहा किलो आहेत. हे बघ वाकडे बोंबील आहेत मित्रांनो. हे पूर्ण कितीला दिले? पाचशे रुपयाला वाकडे बोंबील दिले. हे पूर्ण अखंड कमीत कमी तीन चार किलोच्या आसपास असतील.
पण बारीक.
सुकलेले माकले आहेत. एक किती किलो असतील तरी अंदाजे?
तर काय सांगू, जोखिले ना काय नाही.
दोन किलो तरी आसपास असणार.
दोन किलो असते.
कितीला आहे पूर्ण?
पूर्ण पाहिजे काय देते, जास्त नाही बोलणार, पाचशे रुपये देते.
हां पाचशे रुपयाला पूर्ण आहे माकल्या सुकलेल्या. चला तर मित्रांनो आता निघाला आपण घरी जायला. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा आपण एवढी मच्छी घेतलेली आहे. तर चला भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.